आपल्याला फार चिंता होते की विधानसभेला महायुती सत्तेत येईल का नाही येईल महायुतीचं कसं होईल आणि मग आदरणीय दादा हे महायुती समोर त्याला इतर राष्ट्रवादीचं काय होईल असे अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये होतं पण महाराष्ट्राच्या जनतेने त्याचा अतिशय चोख असं उत्तर दिलं आणि महायुतीला प्रचंड अशा मताधिक्याने पुन्हा एकदा दिमागदार पद्धतीने सत्तेमध्ये बसवलं सत्तेत बसल्यानंतर आपल्याला परत चिंता आली की आता मंत्रिपदाचं वाटप कधी होणार खाते वाटप कधी होणार आणि मग कोणाला मंत्रिपद मिळत आहे तर त्याची उत्तरं आपल्याला सगळ्यांना मिळाली व्यवस्थित मंत्रिपदाचं वाटप झालं खाते वाटप झालं तर आता पालकमंत्र्यांचा विषय त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळी प्रक्रिया ही स्टेप बाय स्टेप व्यवस्थित आहे एक एक विषय झाल्यानंतर कारण की अतिशय मोठ्या मताने आमदार निवडून आलेले आहेत त्याच्यानंतर मंत्रिपदही चांगल्या पद्धतीने मिळाले आता पालकमंत्रीपदाचं आहे तर सर्वांना एकत्र विश्वासात घेऊन व्यवस्थितरित्या याचं वाटप होईल कोणतंही गोंगडं कुठेही भिजत नाही आहे चर्चा होती चर्चेतून निर्णय होतात आणि मग निष्कर्ष निघतात त्याच्यामुळे महायुती सरकार जशी लोकसभेला एकत्रित विचाराने जनतेमध्ये गेली जनतेसमोर गेली तशाच पद्धतीने प्रत्येक प्रक्रियेमधून जाते आहे त्याच्यामुळे आमचं महाविकास आघाडीसारखं नाही वादाचे विषय आम्ही कधीही घेतले नाहीत महाविकास आघाडीमध्ये मीच मुख्यमंत्री प्रत्येक जण म्हणत होता त्याच्यामुळे जनतेने त्यांना बाजूला ठेवलं तसं आमचं महायुतीच नाही जनतेने निवडून दिलं आणि जनतेच्या न्यायाप्रमाणे जनतेने दिलेल्या मताचा आदर करत पुन्हा एकदा आम्ही पुण्याचे पालकमंत्री याच्यामध्ये पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तिन्ही पक्षाचे नेते कायम एकत्रित येऊन निर्णय घेत राहिलेत आणि तो निर्णय कायम आमच्या अगोदर प्रसार माध्यम म्हणून आपल्याला दिले त्याच्यामुळे मला उत्सुकता आहे कोणते दादा पालकमंत्री होतात <laughs> हे आपल्याकडून अतिशय चांगल्या आनंदाची बातमी आमच्यापर्यंत आपण पाहतोय कोणती ठोस भूमिका त्यांची पहिल्यापासून नव्हतीच केवळ उगाणी बोलणं हे त्यांच्यामध्ये होतं आणि आत्तापर्यंत कोणतेही पुरावे त्यांच्याकडे नाहीत आत्तापर्यंत त्यांनी जी काही विधानं केली ती पुरावे अभावीच केलेली आहेत मी जवळून त्यांच्याबरोबर काम आहे पाहिलेलं आहे सगळं आणि म्हणून आम्ही ठामपणे बाजू मांडतो तशी त्यांच्या कोणतीही बाजू मांडता आली नाही जितेंद्र आव्हाड एक बोलतात सुप्रिया सुळे एक बोलतात म्हणजे एका पक्षात असून त्यांचा एकमेकांना ताळमेळ नाहीये आणि कायमच त्यांची सगळ्यांची वक्तव्य चार दिशेना राहिलेली आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलं की आतापर्यंत त्यांनी जी काही विधानं केलेत त्याच्यामध्ये कोणताही पुरावा नसताना विधानं केलेत आणि जनतेची दिशाभूल करण्यासाठी ही विधानं केलेत सुरुवातीचाच किस्सा म्हणजे ज्यावेळेस त्यांचा पराजय झाला त्यावेळेस त्यांनी तो पराजय खिलाडू वृत्तीने मान्य करायला पाहिजे होता पण तो मान्य न करता आपल्याबरोबर जे उरले सुरले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांना आपल्याबरोबर ठेवण्यासाठी तो आरोप त्यांनी पराजयाचा ईव्हीएमवर लावला आणि आता ईव्हीएमच्या संदर्भात कोणतेच पुरावे नव्हते आपण पाहिलं अधिवेशन पार पडलं या अधिवेशनामध्ये चकार शब्दाने कोणी बोललं नाही कारण की त्यांच्याकडे पुरावे नव्हते महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणं हा एक कार्यक्रम हा विरोधकांचा आहे आणि तोच एक कार्यक्रम सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आवड पुढे घेऊन जाताना दिसतात त्यांनी तरी किमान त्यांच्या पक्षाचे बाकीचे मित्र पक्ष जाऊ देत पण सुप्रिया सुळे जितेंद्र आव्हाड यांचं तरी एकमत होणं अपेक्षित होतं पण दुर्दैवाने त्यांचं सुद्धा एका पक्षात राहून एकमत नाही आहे त्याच्यामुळे आधी त्यांनी स्वतः पक्षामध्ये बसावं चर्चा करावी आणि मग महाराष्ट्राच्या जनतेसमोर जावी कारण की त्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेली नाचक्की आणि ती अजून ती पुढे घेऊन जातात मी स्वतः समीर दादा भुजबळ यांच्या संपर्कात आहे आणि आमचं चांगलं कम्युनिकेशन होत आहे त्याच्यामुळे काही नाराजीचा विषय असेल तर तो पक्षश्रेष्ठी त्यांच्या पातळीवरती मिटवतीलच साहेब साहेबांना त्यांच्याकडे जावं त्यांना असं का नाही वाटलं की दादाशी बोललं पाहिजे मी तेच सांगितलं राज्याचे प्रांत अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब हे पंकज भुजबळ असतील समीरदादा भुजबळ यांच्या संपर्कात होतेच म्हणजे संपर्क सगळ्यात चालू होता मी स्वतः समीर दादांशी बोललेले आहे त्याच्यामुळे आमचा संपर्क आहे जसं त्यांचे नेते येऊन दादांना भेटतात तसे आमचेही नेते त्यांना भेटलेत इतकंच काय महाविकास आघाडीचे सगळे आमदार येऊन दादांना भेटलेत त्याच्यामुळे नाही ना को नाराजी होती ना। म्हणून ते देवेंद्र फडणवीसांना भेटले जसे त्यांचे नेते भेटतात ते कामासाठी भेटतात पण इथे भुजबळ साहेबांची नाराजी असताना त्याच्या बाबद्दल भुजबळ साहेबांनी फडणवीस साहेबांची भेट घेतल्यानंतर नी ही माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे त्याच्यामुळे दोघांची चर्चा झाली ती त्यांनी तुमच्या समोर मांडली त्याच्याबद्दल मी बोलणं फार उचित ठरणार नाही पण नेते एकमेकांना भेटत असतात चर्चा होणं गरजेचं असतं चर्चा करण्यासाठी ते भेटले असत मंत्रीपदाचं वाटप होण्यापूर्वी दोन दिवसापूर्वी दिल्लीमध्ये सगळे एकत्र होते आदरणीय भुजबळ साहेब हे आदरणीय अजितदादा आदरणीय प्रफुलबाई पटेल असतील आदरणीय साहेब हे सगळे एकत्रच होते त्याच्यामुळे ते एकत्रित बसून त्या सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने चर्चा केलेली आपल्याला दिसतात मला असं पक्ष आतापर्यंत गेल्या दोन वर्षामध्ये दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून आम्ही सगळे दादांसोबत गेलो आणि त्या सगळ्या निर्णयामध्ये सुरुवातीपासून भुजबळ साहेब हे समवेत राहिलेले त्याच्यामुळे आतापर्यंत जे काही निर्णय झाले ते झालेत म्हणून मी म्हटलं की मंत्रीपदाच्या वाटपाच्या अगोदर सगळे एकत्रित दिल्लीत होते त्याच्यामुळे यामध्ये काही प्रत्येकाचा विचार प्रवाह थोडा थोडा वेगवेगळा असू शकतो कुटुंबामध्ये चार माणसं एकत्र असतील तर बऱ्याच वेळा चार माणसांचा सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीवरून मतांचा प्रवाह हा वेगवेगळा असतो इतक्या मोठा पक्ष असताना पक्षामध्ये काही विचार वेगवेगळा वेग असू शकतो तो विचार नाराजीच्या माध्यमातून मांडला असतो मला काय वाटतं महाराष्ट्रासमोर फार मोठे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांवरती आपण काम करतोय आताच आपण पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आहोत या सगळ्या घटनांचा मागोवा आपण घेतोय त्याच्यामुळे बंगलांच्या संदर्भातला विषय जितका नाही तितका हा माध्यमांमधून समोर मांडला गेलाय की काय मला राहून राहून प्रश्न पडतो महाराष्ट्राच्या प्रश्नावर आपण सगळेजण चर्चा करू महाराष्ट्राच्या प्रश्न सोडवण्यासाठी आपण एकत्र येऊ असं मला मनापासून वाटतं शेवटी फक्त पक्षश्रेष्ठी हे त्या संदर्भातले निर्णय घेत असतात आणि ते योग्य ते निर्णय घेतील धनंजय मुंडे म्हणजे माझं राजकारण संपवण्याचा हा डाव आहे टार्गेट धनंजय मुंडे त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते काय वाटते अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील यांनी सुद्धा ही सगळी भूमिका स्पष्ट केलेली आहे याच्यामध्ये काल धनंजय मुंडे साहेबांनी देखील त्यांची भूमिका स्पष्ट केली की जो कोणी असेल त्याचा सविस्तर आणि खोलवर तपास करा आणि त्या पद्धतीची मागणी त्यांनी स्वतः केलेली आहे त्याच्यामुळे ते जसं म्हणतात की या पाठीमागे त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र असू शकतं तर जे काही समोर आहे ते आपल्या समोर येतील त्यांनी त्या पद्धतीचा काल पूर्णपणे खुलासा केलेला संरक्षण जर का असेल तर कसं काय विरोधकांनी आरोप केला म्हणजे ते सत्य आहे असं नाही आरोप हा आरोप असतो जोपर्यंत तो, जो तो, तो सत्य सिद्ध होत नाही त्याच्यामुळे आपल्या समोर जी सत्यता आहे ती समोर आल्यानंतर आपण यांच्यावरती सविस्तर चर्चा केलेली योग्य राहील आरोप विरोधकांना सध्या आरोप करणं हा एक नाही ना हा त्यांचा आरोप आहे पण मला सांगायचं आहे की त्यांच्याबरोबरच्या लोकांवरती सगळ्यात जास्त गुण आहेत त्याच्यामुळे त्यांच्यासोबत असलेल्या पदाधिकाऱ्यांवरतीच लगाम घातला आणि अशा लोकांना पक्षातून निलंबित केलं त्यांच्यावरती कारवाई केली ते निम्मा महाराष्ट्र सुरक्षित होईल Uh, मी सांगितलं परत सांगते घटना घडतात त्या निश्चितपणाने दुर्दैवी आहेत पण या घटनांमध्ये तातडीने पोलीस तपास केला जातो आणि कारवाई देखील केली जाते आपल्या समोर येतोय आता राजगुरुनगरच्या घटनेच्या संदर्भात चार तासामध्ये आरोपीला अटक केला पश्चिम बंगालचा हा आरोपी, आरोपी कदाचित बाहेर राज्यात जाण्याचा प्रवासाच्या माध्यमातून प्रयत्न करत असताना सुद्धा तातडीने रेल्वे स्टेशन असतील बस स्थानकं असतील या सगळ्या माध्यमातून पोलिसांनी तपास करून आरोपीला अटक केलं म्हणजे इतकी चांगली प्रक्रिया आणि आरोपीला अटक करून ही कारवाई आणि नागरिकांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून होते त्याच्यामुळे मला आवर्जून सांगायचं आहे घटना घडूच नाही यासाठी आपण प्रयत्न करत असतो पण घडल्यानंतर ही तातडीने त्याच्यावरती कारवाई केली जाते धन्यवाद